पीक काढणीनंतर बरेच पशुपालक जनावरांना चारा म्हणून सोयाबीन भुसकट, भात पेंढा किंवा गव्हाचा पेंढा देतात. पण या चाऱ्यामध्ये कर्बोदकांचं प्रमाण कमी आणि तंतुमय पदार्थ जास्त असतात. तसंच प्रथिनेही खूप कमी प्रमाणात असतात. त्यामुळे ती पचण्यासाठी कठीण असतात. त्यामुळे जनावरांचं नीट पोषण होत नाही. अशा चाऱ्यावर प्रक्रिया केल्यास नक्कीच त्याची पौष्टिकता वाढवता येते. चाऱ्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी युरिया प्रक्रिया महत्त्वाची ठरते. निकृष्ट चाऱ्यावर युरिया प्रक्रिया कशी करायची आणि चारा प्रक्रिया करताना काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. युरियामध्ये नत्र म्हणजेच नायट्रोजनचं प्रमाण शेहेचाळीस टक्के असतं. म्हणूनच युरिया हा नत्राचा अतिशय सहज आणि नियमितपणे उपलब्ध होणारा स्रोत आहे. युरिया प्रक्रियेमुळे चाऱ्याची पचनक्षमता वाढते. युरिया प्रक्रिया केलेल्या चाऱ्याची चव बदलते, नत्राचं प्रमाणही वाढतं. त्यामुळे जनावरे चारा आवडीने खातात. पण जनावरांच्या आहारात युरियाचा प्रमाणाबाहेर वापर झाला तर युरियाची विषबाधा होण्याची शक्यता असते. त्यामुळे जनावर दगावण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे ही युरिया प्रक्रिया तज्ज्ञांच्या सल्ल्यानं करावी. जर जनावरांमध्ये अमोनियाचं प्रमाण एक मिलीग्रॅम प्रति शंभर मिली रक्तापेक्षा जास्त झालं तर विषबाधा होते. तसंच गाई म्हशीमध्ये एकशे सोळा ग्रॅम आणि मेंढीमध्ये दहा ग्रॅमपेक्षा जास्त युरिया खाण्यात आला तर वेगानं जास्तीचा अमोनिया तयार होतो, जो विषबाधेसाठी कारणीभूत ठरतो. म्हणून निकृष्ट चाऱ्यावर युरिया प्रक्रिया करताना ती अतिशय काळजीपूर्वक करावी लागते. आता पाहूया युरिया प्रक्रिया करण्याची योग्य पद्धत काय आहे. गव्हाचा पेंढा, भाताचा पेंढा, ऊसाचं पाचट यासारख्या दुय्यम घटकांचा वापर आपण युरिया प्रक्रियेसाठी करू शकतो. प्रति शंभर किलो चाऱ्यावर प्रक्रिया करायची असेल तर चार किलो युरिया चाळीस लिटर पाण्यामध्ये चांगला मिसळून घ्यावा. त्यानंतर तयार झालेल्या द्रावणात एक किलो मीठ मिसळून एकजीव करावं. सावलीत कोरड्या जमिनीवर पोतं अंथरून कुट्टी केलेला एकसारखा चारा पसरून घ्यावा. पसरलेल्या चाऱ्यावर झारीनं तयार केलेलं मिश्रण शिंपडावं आणि चारा हलवून एकजीव करून घ्यावा. अशा प्रकारे एकावर एक थर देऊन त्यात युरिया मिश्रण मिसळून घ्यावं. चाऱ्यावर दाब देऊन चाऱ्यातील जास्तीची हवा काढून घ्यावी. ताडपत्री किंवा प्लास्टिक कागदानं चारा हवाबंद करून झाकून टाकावा. एकवीस दिवस हा चारा हवाबंद ठेवावा, कारण यावर व्यवस्थित युरिया प्रक्रिया होते. एकवीस दिवसानंतरच हा चारा उघडावा. हा चारा जनावरांना खायला देण्यापूर्वी दोन ते तीन तास अगोदर मोकळ्या हवेत ठेवावा, जेणेकरून त्यामधील अमोनिया गॅस हवेमध्ये उडून जाईल. राहिलेला चारा त्यानंतर पहिल्यासारखा हवाबंद करून ठेवावा. सुरुवातीला जनावरांच्या आहारात हा चारा थोड्या थोड्या प्रमाणात देऊन नंतर हळूहळू मात्रा वाढवत न्यावी. सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या वासरांमध्ये आणि रवंथ करणाऱ्या जनावरांना हा चारा देऊ नये. अशा प्रकारे निकृष्ट चाऱ्यावर युरिया प्रक्रिया केल्यास निकृष्ट चारा नक्कीच पौष्टिक होईल.